हाय हॅलो नमस्कार, मी रुंजी, माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते बरं का. तर इकडे बघू शकता दुपारच्या भाकरी करल्या, कारण त्यांना दवाखान्यात द्यायचं तर एवढ्या भरपूर साऱ्या भाकरी केल्या त्यांच्या इथं. आणि आम्हाला फायनली गावाला जायचं होतं लग्नाला. आणि यांना अचानक म्हणलं, ताई म्हणल्या भाकरी करून द्या, तर चला असं म्हटलं भाकरी करून दिल्या छान अशा पातळ बाजरीच्या. आणि मग त्याच्यानंतर मला जाऊन डबा वगैरे करायचा होता. डबा करून मग आणि गावाला जायचं होतं. भाऊ ॲडमिट आहे दवाखान्यात, त्याच्यासाठी सगळा डबा वगैरे करायचा होता. आणि सगळं मिरच्या वगैरे बाबांना ठेचा आणि शेंगाची चटणी वगैरे त्यांना करायची होती. आणि भरपूर जाताना सगळा पसारा होता, त्याच्यामुळे की नाही पटपटपट आवरलं, कणिक वगैरे मळून घेतली. मामा जनावर घेऊन गेल्यात आणि ते येऊस तर सगळं आवरायचं होतं बरं का. आणि शेंगा त्यात नेमके शेंगदाणे नव्हते, ताईकडून शेंगा आणल्या, शेंगा फोडून घेतल्या आणि फटाफट आवरलं सगळं. आणि मग एवढ्या चपात्या वगैरे केल्या, बांधून घेतलं. एवढा राडा पडला तर एवढं सगळं आवरायचं, मग सगळं झाडू वगैरे मारायचं आणि मग गावाला जायचं. मग स्वतः आवरून आता वाजून गेल्या 4 वाजून गेल्या, संध्याकाळच्या 5 5:30 आम्हाला इथनं हालायला वाजतील बरं का. तिथं जतला जायला वाजतील 8-9. तर असं म्हणजे आहे त्यांचा पसारा होता भरपूर. तर मामाने कागद चादर असं बांधून घेतलं आणि सगळा पसारा बांधून घेतला. तर पोरांना पण जॅकेट वगैरे घातले, कारण थंडीत प्रवास करायचा म्हटलं तर खूप हाल होतं बरं का. आणि पोरांना आणि मलासुद्धा हे केलं, म्हणजे सगळ्यांनी प्रत्येकाने जॅकेट आपापली काळजी घेण्यासाठी प्रत्येकाने आपले हे केलं. आणि यांना शॉर्ट पॅन्ट घालू नका म्हटलं तर पोरगा ऐकतच नाही बारकं. तो चड्डी घातला आणि बारके मोठ्यानं त्याचे कपडे घातले, कारण तो ऐकतच नाही आहे. आणि खानापुरात आलो, गाडीवर बसलो नाही बसलो तर स्वप्नील लगेच काहीतरी कारण सांगून म्हणतो घरातच जेवण करून आला आणि मला भूक लागला. तर फायनली आलो बघा जतमध्ये पोहोचलो, दवाखान्यात चाललो आहे आणि त्यांचा पसारा त्यांना द्यायचा, बाबा त्यांना जेवण वगैरे डबा आणलेला द्यायचा. आणि उद्या ऑपरेशन आहे त्याचं. हा ऑपरेशन करून झाल्यानंतर त्याला 1-2-3 दिवस ॲडमिट करतील आणि माझ्याकडेच न्यायचं आहे. तर सगळे पेशंट गाडीवरनं पडलेलेच होते म्हणे ते. आणि एवढे पेशंट आहेत तरी इथे बघू शकता तुम्ही त्याला किती फ्रॅक्चर झाला त्याचा पाय. सगळा पसारा ठेवला बाबांपासून आणि आता इथून जायचं आहे. मामांना कपडे घ्यायचे आहेत, हे माझ्या दिरांना कपडे घ्यायचे आहेत. तर एवढा पाय त्याचा फ्रॅक्चर झाला, गुडघ्यात फ्रॅक्चर झाला बरं का, एवढं प्लॅस्टर केले. उद्या ऑपरेशन आहे त्याचं. आणि इकडे कपड्याच्या दुकानात आलो, कपडे घेतले आणि इथंच तासभर गेलं. केळी वगैरे घेऊन जायची होती, पण बघू आता तिथे चालू असले तर म्हणून गेलो, पण तिथे तेही चालू नव्हतं. तर हे फेमस छान असं आमचं आवडीचं दुकान बरं का, सूरज कलेक्शन. कारण कायम इथेच कधीतरी जतला कपडे घ्यायचे म्हटलं तरी इथे जातो. आणि सार्थकला काहीतरी मोह सुटतोच आपला, बॉल पाहिजे म्हणत होता. फायनली काकीच्या घरी पोहोचलो, बांगड्या वगैरे घातल्या आणि कळस मांडा लागलात. कळसाची आंघोळ वगैरे आता संध्याकाळी आमच्यात घालतात हळदीच्या आंघोळी, 2 आंघोळ्या असतात आणि सकाळी करायची. आणि इथं शक्यतो जास्त करून बहिणीने कळस वगैरे मांडायचा असतो. आणि आमच्यात चुलता चुलत्या की भावकी नाहत्या बरं का कळसात.
तुमच्या इकडे कसं आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सगळं झालं, हे सगळे झाल्यानंतर हळद वगैरे लावायची. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, बाय.